मुलींची पहिली शाळा थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली. उदयनराजेंच्या वक्तव्यानं नव्या वादाची चिन्ह. मंगेशकर रुग्णालय गर्भवती मृत्यू प्रकरणी तिसरा अहवाल सादर. पालिकेच्या मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल सादर. सरकारच्या भूमिकेकडे लक्ष. मंगेशकर कुटुंबांचं गाण्याशिवाय कोणतंही योगदान नाही. वडेट्टीवारांच्या वक्तव्यानं नव्या वादाची चिन्ह. आमचे मंत्री जास्त, आमचाच पालकमंत्री होणार. शहांच्या रायगड दौऱ्यानिमित्त पालकमंत्री पदाच्या वादाला तोंड. भिगवणमधील यात्रा कमिटीच्या विशेष सभेत राडा. पोलिसांच्या उपस्थितीमध्येच ग्रामस्थ भिडले. ग्रामस्थांचा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ. एसटी कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार देणं ही वित्त खात्याची जबाबदारी. परिवहन मंत्र्यांच्या वक्तव्यानं राष्ट्रवादी शिवसेनेत नवा संघर्ष. प्रशांत कोरटकरची जेलमधून सुटका. खास विमानानं कोरटकरला मुंबईत आणलं. जळगावातल्या सिद्धार्थनगरमध्ये 20 वर्षांपासून पिण्याचं पाणीच नाही. सिद्धार्थनगरच्या रहिवाशांनी जय महाराष्ट्रकडे मांडली व्यथा. कॉफी शॉप बनतायत अश्लील चाळ्यांचे अड्डे. तरुण तरुणींच्या चाळ्यांना अभय देणाऱ्या 28 कॉफी शॉपवर छापे. लातूर शहर डीवायएसपीच्या पथकाची धडक कारवाई. आणि सोन्याच्या दरात पुन्हा वाढ. 24 तासात 2000 रुपयांची वाढ. सोने प्रति तोळा 95,996 रुपये.